रामटेकच्या नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी. रामटेकमध्ये आपण गल्लोगल्ली जेव्हा क्रिकेट खेळतो, लोकांच्या घरी आपला चेंडू जात होता. मी देखील खेळत होतो घराच्या समोर. कोणाच्या खिडक्यांचे काचे फुटत होते, तर कधी कोणाच्या दुकानात माझा चेंडू जात होता. ते ओरडत ओरडत माझ्या घरी येऊन तक्रार करायचे. परंतु आता रामटेकच्या लोकांना त्रास होणार. रामटेकच्या ग्राउंडमध्ये अशा पद्धतीचं फुटसॉल करायची इच्छा होती, परंतु त्या मैदानामध्ये आपले इतर सांस्कृतिक कार्यक्रम देखील होतात. त्यामुळे रामटेकच्या मोहन मंगल सांगोडे शाळेमध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीचं एक फुटसॉल ग्राउंड या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे, जिथे त्या लोकांना क्रिकेटही खेळता येईल आणि फुटबॉलचा देखील आनंद घेता येईल. आणि सर्वात महत्त्वाचं की आपला बॉल इथून कुठे बाहेर जाणार नाही, लोकांना फिल्डिंग करण्यासाठी त्रास होणार नाही आणि प्रॅक्टिससाठी अतिशय उत्तम आणि खेळण्यासाठी देखील अतिशय उत्तम हा पूर्णपणे हा एक नवीन उपक्रम आपण रामटेकला सुरू केला. एका बाजूने रामटेकचा नेहरू मैदान याला अतिशय सुंदर आणि आकर्षक आपण करत आहोत, परंतु त्यासोबतच हा दुसरा मैदान तो म्हणजे मोहन मंगल सांगोडे शाळेमधील मैदान, इथे देखील एक क्रीडेच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की रामटेकसाठी एक अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्याला या ठिकाणी राबवता आला. त्यामुळे वेगवेगळ्या खेळ खेळणाऱ्या खेळाडूंना एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी त्यांच्यासाठी उपलब्ध झालेला आहे. सर्व खेळाडूंना खूप मनापासून शुभेच्छा देतो. आताच मी थोडंसं क्रिकेट आणि फुटबॉलचा आनंद घेण्याचा प्रयत्न केला. माझ्या व्यस्ततेमुळे मला खेळता येत नाही, परंतु किमान तुम्हाला खेळता येईल. आपलं पूर्ण वेळ, जास्तीत जास्त वेळ आपण खेळामध्ये द्या आणि रामटेकचं नाव क्रीडा क्षेत्रामध्ये आपण सर्वांनी पुढे न्यावं अशा आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, 2 मिनिटं तुम्ही साईडला. दोन.